लग्नकार्य म्हणा, बर्थडे म्हणा, अॅनिव्हर्सरी म्हणा, काही म्हणा हो, एक पदार्थ असतोच असतो, तो कोणता?
गुलाबजामुन.
हा बघा काय मस्त आतपर्यंत ह्याच्यात साखर मुरलेली आहे. आणि तो असा खव्यापासून बनवलेला वेगळा प्रकार असतो, पण आजकाल सगळ्यांना शॉर्टकट करायचं असतं.
आता बघूया आतपर्यंत आपलं गुलाबजामुन शेकलो की नाही बघा. आणि पाक पण मस्त मुरलो.
जसं गळतो आंबा पिकतो तसं पण गुलाबजामुनचा रस बघा कसा गळतोय.
म्हणजे दाबले ना तेवढे सॉफ्ट आहे बघा. आणि आतपर्यंत गेलो असं असं हे बघा, तोंडात टाकता टाकता गुलाबजाम विरघळतात असं.
थर्टी फर्स्ट इली, अजूनपर्यंत एकही रेसिपीची तयारी नाही आणि काही एक नाही. आता करूया काय? रेसिपीची तयारी करू गेला तर लागतो ह्यो लांबलचक टाईम.
हा,
तर ह्याच्यासाठी शॉर्टकट काय?
नको आणू माऊ, नको करू रव, काय करू नको, आपला पाकिट घेऊन ये. कसला
गुलाबजामचा रेडीमेड पाकिट. पण त्याच्यात पण फसाक होता, कधी गुलाबजाम असे तडे जातात किंवा पाक व्यवस्थित होणार नाही, आतमध्ये व्यवस्थित गुलाबजाम शिजत नाही.
शेकणार नाही.
आणि अजून एक महत्वाची टीप काय,
माका नाही माहिती, तूच सांग.
गुलाबजाम साखरेच्या पाण्यात व्यवस्थित मुरत नाही.
ती टीप कशासाठी? कमी साखर खात असाल ना, अर्धा किलो पाकिटवर दिली तर अर्धा किलो नको, म्हणून तुम्ही कमी साखर टाका. आणि ती भुतूर धावसाठी ती टीप आहे, त्यासाठी काय करूचा लागतला, पूर्ण बघूची लागतली.
रेसिपी Parab Kitchen मध्ये चला आता
आता ही सुरुवात आहे, चला जाऊया लवकर Parab Kitchen मध्ये थर्टी थर्टी फर्स्ट साठी गुलाबजाम करू. ह्या शंभर ग्राम पीठ आहे, त्याच्यामध्ये गुटळे बघा किती आहेत. म्हणून बाहेरून विकतचा प्रीमिक्स पीठ आणलास तर प्रत्येक वेळेस चाळून घ्यायचं. तरी पण चाळलंय आहे कनेर असा ह्यो बघा, म्हणून बाहेरून प्रीमिक्स विकत आणलास तर चाळून घ्यायचाच लागतं.
त्याच्यामुळे ही पहिली टीप, कारण बहुतेक लोक ही चुकी करतात, डायरेक्ट असा पाकिट घेतात, फोडतात आणि त्याचा पीठ मळून सुरुवात करतात.
हम्म. सुरुवात करतो.
आता दुसरी टीप काय हा, की प्रत्येक गुलाबजामचा जो प्रीमिक्स दिलेला असताना, गुलाबजाम असा नाही, कुठल्या पण गोष्टीचा प्रीमिक्स दिलेला असता त्याच्या मागे त्याची इन्स्ट्रक्शन दिलेली असते, कुकिंग इन्स्ट्रक्शन, ती वाचूची असतात. म्हणजे याच्यात किती पाणी घाला, किती साखर घाला, किती काय करा, म्हणजे कसं मळा, किती वेळ ठेवा.
हम्म.
त्याच्यामुळे ही जी हा.
हो, त्या सगळा पाटी लिहिलेला असता, ता वाचायचा.
आता पाकिटात दिल्याप्रमाणे तुम्ही म्हणाल मी शंभर मिली दूध घेते एकदाच वत्तेनी मळते, तसा नाही करायचा. आपण ही पण दूध पावडरच असतं, आपण असा आपल्या हातात जसा जमात तसा हळूहळू घ्यायचा, ओतायचा आणि पीठ मळायचा. असा नाही आहे की तुम्ही दुधातच पीठ मळा, तुमका पाण्यात पाण्यात मळलास तरी तसेच होतं, असा काय नाही.
पाण्यात
आता बघा मी असा थोडा थोडा घेतलाय, माझा दोन तीन चमचे दूध उरला. आता ती
आता ते रेसिपी दाखवणारे घेतात ना, हे बघा हे यो हे वन टेबल स्पून, यो शंभर एम एल अशी काय प्रत्येकाकडे मापा घरात नसतात ना, माझ्याकडे पण नाही.
हा नसतातच, आपल्याकडे पण नाही, आपण आपला अंदाजपंची, पण आपल्याक कळता रोजच्या गृहिणींका काय वेगळी सांगूक नको, आपल्याक कळता की आता ह्या पीठ इतपत हा, आता ह्याच्यामध्ये जास्त आता दूध नको.
हा
ह्या बघा एवढा दूध, दोन चमचे दूध उरला.
उरला, पण बघूया की तुझी पीठ जास्त पातळ नाही. हा
हा पीठ पातळ नाही, जसं आपण एका मळतो ना चपात्यांका तसाच पीठ मळायचा. आता मगाशी मी जेवढा दूध घातलाय त्याच्यातच ह्या एकदम इतका स्मूथ मळलाय ना बघा गोळ, आणि ताटाक पण आपल्या काही रवला नाही. जवळ ये गो आणि कॅमेरा घेऊन आणि दाखव त्यांका.
बघा त्याका क्रॅक नसले पाहिजे, नाही तर गोळे सुद्धा क्रॅक होतात.
नाही हे का मी कायच लावलंय नाही बघा, जेवढा तुमच्या पुढ्यात मी दूध घेतलंय त्या दोन चमचे दूध आज हा मी घेतलंय पण नाही. आणि हे बघा या सगळ्या ताटाचा मळून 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 हातीचा पण घेतलाय, वायच वायच हा मळून मळून हे चांगला प्लेन झालो एकदम.
माय माय माय.
आता हे भले तुम्ही इतपत, आता मी ह्या दोन मिनिटं तरी रगडले चांगला हातावर, परत आपल्याक जर करूचे तर जेवढे मोठे जेवढे लहान, आम्ही सुपारी एवढेच घेतो आणि ते असे हाताच्या चवड्यावर असे घेऊन असे रगडायचे. हे बघा पूर्ण गोळो फ्लॅट हो गयो, हे बघा चपटो असे रगडाक वये. असे रगडलास ना की तुमच्या गुलाबजामला क्रॅक अजिबात पडणार नाही, म्हणजे तडे जावचे नाही. पहिली स्टेप ही अशी, असो गोळो घ्यायचो आणि चपटो करून असो रगडायचो. हे बघा याच्यात तुमचं पीठ आहे ना हाताच्या उभेंना व्यवस्थित एकदम तो एकदम मऊ पण होतला आणि तुमच्या गुलाबजामला तडे पण नाही जावचे. एकदम तुळतुळीत गोळो झालो. पाच सहा सेकंदच मी हाताच्या चवड्यावर रगडून घेतलंय आणि एकदम तुळतुळीत बघा, एका खयच क्रॅक नाही बघा.
आता गोळे बनवेपर्यंत आपल्याला दोन गोष्टींची तयारी करायची असते. एक तर गुलाबजाम तळण्यासाठी तेल गरम करत असता आणि सर दुसरी गोष्ट म्हणजे गुलाबजाम तळल्यानंतर सिरप मध्ये टाकायचे असतात आणि ते पण कधी टाकायचे असतात त्याची पण एक टीप अँड ट्रिक आहे ती तुमका सांगते. आता पाण्याची ट्रिक, मगाशी त्यांनी काय सांगितलं, पाचशे एम एल पाणी वया. तर आमच्याकडे काय पाचशे एम एल मोजूक काय नाही, तसं होती बॉटल, हा अर्धा लिटरची बॉटल.
असता सगळ्यांकडे अर्धा लिटरची बॉटल नसतात तर पाव लिटरची ग्लास असतात, ग्लास तर प्रत्येकाच्या घरी असतात.
हे बघा हे दोन ग्लास, आता ते दोन ग्लास पाणी चांगला गरम होऊ देऊया, मग त्याच्यात घालूया.
गुलाबजाम ना ह्याच्यात आपण ह्या सिरपमध्येच घालतो ना, तर त्याच्यामुळे ह्या असा मोठाच भांडा घ्यायचा, कारण हे गुलाबजाम जसे सिरपमध्ये घातले ना की ते असे पसरण पावतात, म्हणजे एवढूशे असतात ते एवढे मोठे होतात, म्हणून ह्या मोठा भांडा घ्यायचा. आता छोटा भांडा घेतला तर बिचारे पसरचले नाही ना जसे गर्दी, आणि मग तिथल्या तिथे ते बिचारे चेमतात.
गर्दी होतली गर्दी.
पाणी लवकर तापवायचं कारण काय, पाणी लवकर तापलं ना की साखर लगेच मेल्ट होता, कारण जर आपण साखर पाण्याबरोबर तापवली ना तर त्याचा पाक तयार होतो, एक तार दोन तार तीन तार, तसं आपण करूच नाही, फक्त साखर ह्याच्यात विरघळायची.
हम्म हम्म
म्हणून पाणी तापवलं. आणि हे पाव किलो या झाकण जो आहे ना तर माझा पाव किलोचा, मी पाव किलो साखर वापरते. ही आता याच्यात हा आता ही याच्यात आपण मेल्ट करूया, वितळेपर्यंत पाक तयार होऊ देऊचो नाही.
आम्ही जास्त गोड खाणार नाही. नाही. आणि ढवळूक घे, खाली लागत.
हा लागला.
हम्म.
आणि हो बघा चमचो जरा वाईट लांब होतो. आता आपण हे ढवळत बसूया. साखर वितळली की गॅस बंद आहे. बघा पाणी गरम असल्यामुळे हे बघा
बोलता बोलता सरोजनी ती पण एक टिप दिली की कधी पण पाणी पहिला तापून घ्यायचा आणि मग साखर घालायची.
हे बघा लगेच वितळली साखर, हे बघा.
तुम्ही आधी साखर टाकलास आणि मग पाणी तापवलास.
कारण मी दोनदा तीनदा असंच केलेलं, त्याचं झालेलं पाक तयार.
हा,
मग मी म्हटलं अरे हे असे काय लागतात गुलाबजामुन
आणि नंतर मग ते शेवट दुसऱ्या दिवशी ते गुलाबजामात ना अशी तार येतात गुळगुळीत.
तयार येतं. हा मी तोच विचार केलाय असं का होतं.
<laughs>
हे बघा दोन मिनिटाच्या आत आपली साखर वितळली आणि आणि आता ह्याच्यात घालूया वेलचीची पूड. झालं आपलं. आणि आता मी खालून गॅस करते बंद.
आता ते तेल तापला, तेल मंद आचेवरच तापवायचा, ही पहिली टीप. आणि तेल तापता तापता हे गोळे करायचे. जर हे सुकाक दिलास तर काय होय, तडे जातले.
तडे झालं
आणि हेका आता ह्यो पहिलो गोळो केलाय बघा. आता ह्यो मी परत करूक गेले ना तसा भुशासारख्या लागतला हातात. ह्या बघा, तसा नाही जमत तर ह्या बघ सरोज बघूकच येला, त्या पीठ पण तसा मग सुकल्यासारख्या होता हातात असा.
असं, कारण आता थंडीचे दिवस आहेत ना म्हणून
हा लगेच सुकता. म्हणून काय करायचा, थंडीच्या दिवसात गुलाबजाम केला तर दोघं असाल, एकटा असाल तरी पण करशाल, दोघं असाल तर लगेच एकान तळूक घ्यायचे मंद आचेवर, कारण तळूचीच प्रोसेस भरपूर मोठी आहे.
मोठी आहे.
त्याकाच हा, नाहीतर घाई घाईच मोठी गॅस केलास आणि तळून काढलास तर ते गुलाबजाम गुलाबजाम होते नाही.
तळण्यामध्ये <laughs> काय म्हणतात गुलाबजाम फाटतात, आतमध्ये लवकर कच्चे सांगते मी, एकदा केलेलं आहे खरा तर सांगते तुमका मी, तुमका माहिती आहे ना खरा तुमच्यावर बोला काय.
<laughs>
चला म्हणजे पीठ रवता हो. माझं नवरा बोलतो बाहेरून गुलाबजाम असे व्यवस्थित दिसतो
बसता नाही, चेमतात पण, परत बसतात पण, असे पण होतात.
आणि माझी गंमत ती असा की बाहेरून गुलाबजाम बरे दिसतात, आतमध्ये आतमध्ये कच्चा पीठ घेऊन जा गुलाबजाम.
आणि आतमध्ये खरंच पीठ लागतं, कच्चा पीठ लागतं.
मग काय होतं माहितीये, ती रेसिपी मस्त माझ्याच गळ्यात, म्हणजे काय केलं ना ते संपवायला पाहिजे, वाया नाही जायला पाहिजे, परत परत गुलाबजाम खंय तळूक जाशात.
मगाशी पाकाबरोबर गॅस तापत ठेवलेला तेल, पण मी काय केलंय, गोळे झाले नव्हते म्हणून काय केलंय, गॅस केलाय बंद. आणि हा जास्त तेल तापत आता एकदम मंद आचेवर.
नाही जास्त तेल टाकू.
आता जे जे गोळे झाले आता करून जर ठेवलास तर परत असे हातीवर रगडायचे थोड्या, परत तसं फ्लॅट करून नाही, असे जरासे हातीवर रगडायचे आणि सोडून द्यायचे. हे बघा मंद आचेवर हे असं सोडून घेतलंय.
बघा तो मोठं झालो, प्रसरण पावलं प्रसरण.
खाली गेलो, हा आता वर येतलो, वर येतलो
हा येईल एक दोन तीन.
आणि आपलो आपणच परतता,
बघा परतूची पण गरज नाही.
ते आपोआप परतत, आमका परतूची गरज नाही.
ते स्वतः माझे कसे असे इथून जातात तिथून जातात तिथून जातात. माझे ती ते तिसरा कॅरेक्टर तुमका दाखवतोय. अरे आता आमच्या दोघांमध्ये भांडा भांडा बोलतात ना, आता आम्ही तिसरा घेऊन येतो म्हणजे खरी भांडणं होत.
दोघात तिसरा सगळा विसरा.
तसे ते माझे माझे तुमका दाखवते चंगू मंगू.
तसं येता हो आमचं भार्गव मध्ये दोघात तिसरो. हे बघा आमका हे परतूची गरज नाही, आपोआपच गुलाटे मारतात, आपोआपच परततात. म्हणजे म्हणतात Parab Kitchen वाल्यांका ह्या देऊ नको, त्रास देऊ नको. तो बघा गुलाटे मारतात आणि आपणच परतता.
मंद आचेवर मस्त असे आता त्यांना जरा परतून घेऊया हलक्या हाताने. काय मस्त वाटतं, सुंदर गोल्डन असं कलर येतो बघा.
आता सरोज म्हणतात रगडान रगडान वहिनी माझे पावशी तुकले. तर मी म्हटले आता गाणं हिला कोणाचा माहिती आहे ना, भक्ती बर्वे ताईंचा. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. हात दुखल्याशिवाय गुलाबजाम कसे गावतले चांगले.
आणि हे गुलाबजाम ना मी बघते आजची रेसिपी शूट मी करता करता ना माझ्या नवऱ्याची खूप आठवण येते, कारण त्यांचे फेवरेट किती पाकिट ह्याच्या मागे वाया गेली आणि मी पण नीट नाही येणार तर बनवत गेली आणि किती पाकिटं होय ते होय. अन्न वाया तसं जाऊ दिवसारखे नाही, पण आता करू काय, जमतच नाही जमतच नाही जमतच नाही.
आता हे बस झाले की त्या, कारण ते करा शिस्ता शिस्ता हे नको. आता ही बॅच दुसरी नंतर घालो.
सगळे सगळे युट्यूब व्हिडिओ छान मारले, सगळे फेसबुक बघले, सगळे सोशल मीडिया बघले, तरी पण काय ते म्हणतात ना नाहीच. तर म्हटलं आता प्रॅक्टिकल बघूया.
आणि एका की एका तर तडे गेले तर म्हणू नको की काय झाला, तडे गेले तरी तो गुलाबजाम तुम्ही तळलास ना. आता हे बघा एखाद दुसरं बाजू रगडूचो कमी राहिलो, जर असे हे गेलेत बघा तड्यासारखे क्रॅक, जर असे क्रॅक गेलेत तरी पण तो टाकलाच ना तरी काय तो असं अगदीच बसतलो आणि कच्चो नाही होतलो.
कधी कधी म्हणतात ना आईच्या हातची चव वही असात तर आईच्या बाजू उभ्या राहान करूक शिकावया तरच ते आईच्या हातची चव येतात. असंच ते गुलाबजामुन करणाऱ्याच्या बाजू उभ्या राहून
झाली मोठी वहिनी आईचा.
हा
मी कधी कधी चेडू म्हणून हाक पण मारतोय.
हा
तुम्ही लय म्हणतास या काम चालू होता म्हणून आमचा मध्येच Parab Kitchen वर गेलेला कडे पर दुसऱ्या मोठ्या परवांकडे म्हणजे माझ्याकडे सांगाचा राहला.
ते तुमका सांग ते तुमका सांगलं नाही
ह्यो आमचा सगळा नवीन दाखूचा पण राहला.
दाखवू.
नंतर इले आजार पण, मग काय झाला ता राहला, मग काय झाला शाळा चालू झाली, मग वरती कधी येऊ खालती कधी जाव असा झाला. मग म्हटलं आता हयच माझी तयारी हा भाजीची रेसिपी आहे, थंडीची भाजी दाखवची आहे. सरोजाक म्हणलं तू आणत राह, मी काही करत राहते असा.
चला मस्त आहे बघा, गोल्डन रंगावर झाले. आता बाकीचे नको सोडूया ना, पहिले हेच तळून घेऊया.
नाही नाही आधी हीच बॅच होऊ दे, अजून होऊ दे, अजून थोडे डार्क होऊ होय. आपल्या पाकिटावर काय कलर हा तसं येऊ होय, परत माझ्या सोनमची कमेंट देऊ होय.
होय. असे प अलटून पलटून जरा वायत त्यांका शेकूया.
हम्म. सुरुवातीक काय आमका त्रास नाही दिल्यानी, स्वतःच गुलाटे मारत होते.
नाही नाही तर मग एका बाजूक जास्त हे होतात आणि दुसरी बाजू शेकली पण.
हा माझ्या मते बघ हे दोनच ना ते, हा ते तसे होऊ होयत, बाकीचे सगळे राहू दे त्यांका पण.
हा त्यांका काढू ना. हे हे
हा ते दोन डार्क झाले राहू दे. हे दोन ना घे गो झाल्यात त्याका पण असे.
हे दोन जे आहे ना त्या कलरवर बाकीचे आले पाहिजे. आता त्यांना काढूनच घेते.
हा त्यांका काढून घे, तो जास्त काळपट होतलो.
हा नाही तर जास्त खराब. आणि ह्यो मी या भिड्याचं तवं घेतलंय कारण त्याका तेल खाऊ आहे. असे झाले होतील आता, अजून ते एक दोन मिनिटाचं काम आहे.
पण हीच हीच प्रोसेस आहे की मंद आचेवरच चांगले अरतून परतून तो तो आतमध्ये शिजलो जातलो, भाजलो जातलो गुलाबजाम.
ही तिसरी काय चौथी टीप होती
हा भरपूर सारे ट्रिप दिलेले आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा.
पूर्ण.
अजून एक रेसिपी म्हणजे साखर जर कमी घातलास आणि ती गुलाबजामच्या भुतूर जाऊ कोई म्हणून एक आयडिया. एक साईजचेच होत बघा, एक लहान नाही एक मोठं नाही, आणि कलर पण एक साईजच.
वा खन करून आवाज येलो. हा मस्त शेकले गेले.
आता ही शेवटची टिप. सरोज म्हणता आता किती माहिती नाही, पण आम्ही पूर्ण टिप दिलो बघा आता तुम्ही. आता ही टिप काय
माझी पण एक टीप हा, मी काय करते माहितीये, गोड झाला की नाही चेक करते.
गोड झाला की
एकदा असंच झालेलं, मी खरवसची रेसिपी केली, चेक न करता गुळ वितळला, झाला कॉन्फिडन्स खरवस केलाय, मध्ये गुळ लागला, मध्ये एका खरवसाला लाग सपक झाला.
सपक झालो,
तर ती पण खरवसची रेसिपी दाखवेल ना तेव्हा तुमका सांगते. म्हणून या वेळेला म्हटलं काय म्हणतात माहितीये ना, जो दुधान भाजताना तो छास पण
फुकून फुकून पिते.
<laughs> तशी माझी करता झालं. चला बिंदास.
चल यावा. तळलेले गुलाबजाम घ्यायचे, सुई घ्यायची, चांगली घासून पुसून घ्यायची. हा स्टीलची सुई आमची देवाची हार करून ती अशी आतपर्यंत टोचायची. काय तुमचं गुलाबजाम तुटाचो नाही हा, घाबरा नको. आणि आतपर्यंत टोचत जायची. हे बघा अशी ही सगळीकडे असे जर तुम्ही होल केलास ना सुईने की पाक कसो आतपर्यंत जाता, मुरलो जाता. आता हे मी दहा बारा ठिकाणी तरी करतोय. फिरवायचं गोल गोल आणि अशी सुई टोचायची.
हे किती झाले गुलाबजाम? त्या पाकिटावर लिहिलंय वीस.
वीस होतात शंभर ग्राम मध्ये, दोनशे ग्रामचा पाकिट आणलास तर चाळीस होतात.
हा
सगळा झाला. आता पाकात हे सगळे सोडून घेते आणि हे आपण आता अर्धा तास तरी ह्या पाकात मुराक देऊ होय, तोपर्यंत आपण दुसरा जेवण करून घेऊया. आम्ही खयचा पण तुम्ही प्रीमिक्स घ्यावा, कोणी घरी बनवून दिलेला असा ता सुद्धा घ्यावा, त्याचे गुलाबजाम बहुतेक जणांचे फसतात. माझे पण पहिल्यांदा करत होते तेव्हा फसले, पण फसान फसान जा शिकाक होता ना तो अनुभव एकदम उत्तम. म्हणजे काय आता परफेक्ट.
आता तर तुमका
ती माझी पोरगीच म्हणतात केले तेव्हा म्हणतात मम्मी फोटोतल्याच गुलाबजाम सारखे गुलाबजाम झाले सेम तसे.
असे हा बघा काय मस्त आतपर्यंत याच्यात साखर मुरलेली आहे आणि जे काय म्हणतात ते आम्ही टोचे दिले ना त्याका सुई, ते दिसणंच सुद्धा नाही.
हा
चला आता हे कापून बघूया.
हा किती नमऊ लुसलुशीत. हा असे दाबले ना तेवढे सॉफ्ट आहे बघा. आणि आतपर्यंत गेलो असो असं आहे बघा, तोंडात टाकता टाकता गुलाबजाम विरघळतात असो.
अशा या शंभर ग्रॅम पिठाचे ना बरोबर वीस गुलाबजाम तयार झालेले असतात. अशा या प्रीमिक्स पिठाचे गुलाब जामुन होतात एकदम मस्त. पण त्याच्यासाठी तुमका ही ट्रिक्स सात आठ टिप्स जे आठ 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 टिप्स जे तुमका सांगितले ना ते तुमका फॉलो करूचे लागतले आणि त्यानुसार हे तुमचे गुलाबजाम कधीच फसाचे नाही, आतून सुद्धा व्यवस्थित होतले.
पाक मुरतलो सुईचो.
<laughs>
<laughs> सुईची ट्रिक शेवटची
तुमका कोणती टिप्स नवीन वाटली आणि आवडली ती नक्की सांगा.
आवडली कमेंटमध्ये सांगा. आणि असे हे गुलाबजामुन तुम्ही ह्या थर्टी फर्स्टला करा, कोणाचा बर्थडे असत तेव्हा करा, पूजेक करा, जेवूक वाढूचा असत जास्त माणसांका तर खंय तुम्ही खवो मावो रे-, रेमटत बसतलास, तो म्हणतात ना असो रेमटूचो लागता, खंय बसतलास तर प्रीमिक्सची पाकिटं आणा आणि करा हो, नाही फसाचे.
अॅनिव्हर्सरी असतात. हा, आणि रेसिपी कशी वाटली ती सांगा.
<laughs> कमेंटमध्ये नक्की सांगा. जाता जाता आमचा Parab Kitchen लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नवीन वर्षाची तुमका गोड गोड शुभेच्छा.
गुलाबजामुन सारखी शुभेच्छा.
सकट. <laughs>
चला.